श्री स्वामी समर्थ. खंडरायाला नमस्कार करून माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आमच्या इथे खंडोबाच्या प्रांगणामध्ये चोवीस वर्ष अखंड हरिनाम सप्ताह आहे. बारा दिवसाचा अखंड सप्ताह आहे. दिव्य भव्य हा महासोहळा आहे. रोज रात्री सात ते नऊ कीर्तन आहे. चोवीस वर्ष म्हणजे ह्या वर्षी पंढरी आहे, त्यामुळे बारा दिवसाचा सप्ताह आहे. सुप्रसिद्ध कीर्तनकार शिवलीलाताई पाटील यांनी पांडुरंगाविषयी खूप भारी वर्णन केलेत.
पांडुरंगा काय कृपा रे, तुझ्या समोर यायची ताकद आम्हाला मिळाली. आणि जसं तुला पाहिलं त्या दिवशी कळलं, सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. बाकी सगळ्या जगत भास आहे, इमॅजिनेशन आहे, कल्पना आहे, पण दृष्टी न फिरे, खोट्याकडे जाणार नाही ना पटकन. देव सुंदर आहे म्हणून जगद्गुरु तुकोबारायांना आवडतो असं नाहीये. तसं देवा इतकं सुंदर काही नाहीये, पण प्रामाणिक विचार केला किंवा व्यवहारिक विचार केला तर सुंदरतेचं लक्षण म्हणजे अंगकाठी चांगली पाहिजे, गोरा कलर पाहिजे, तेव्हा कुठं माणूस सुंदर म्हणावा लागला. पण आता विचार केला विठ्ठलाचा तर देव तसा गोराही नाहीये. आता देवाचं सौंदर्य संतांनी नेमकं कशा स्वरूपातून बघितलं तर माऊली सांगतात बघा, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपण जी देव होय होय. तुझं सौंदर्य तुझ्या स्वभावात आहे परमात्म्या. काहीही झालं तरी तू आम्हाला कधीच नाकारत नाहीयेस. उच्च नीच काही नाही, भगवंत तिष्ठे भावभक्ती रे कोणिया. हे
दोन घंट्याचं कीर्तन असल्यामुळे दोन ते तीन भागामध्ये तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार आहे. बारा दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह आहे, त्यामुळे बारा दिवस नवनवीन महाकीर्तनाचा लाभ भेटेल तुम्हाला. द्वितीय पतपूर्ती सोहळा, त्यामुळे नामवंत कीर्तनकार महाराज मंडळी कीर्तनाला सेवा देण्याकरता आलेले आहेत. कीर्तन झाल्याच्या नंतरून जेवण पण ठेवलेलं आहे, म्हणजेच महाप्रसाद. ह्या महाप्रसाद गावातील आळी किंवा वाडा मिळून यांनी सर्वांनी ठेवलेला आहे. बारा दिवस सर्व गावकऱ्यांचं जेवण आहे. आजच्या जेवणामध्ये मिसळपाव आहे, पंधरा हजार पाव तर शंभर किलोचा भात ठेवलेला आहे. हे सर्व जेवण सर्व गावकऱ्यांनी दिलेलं आहे. रोज असेच नवनवीन जेवण पण ठेवलेले आहे. या कीर्तनाचा लाभ घेण्याकरता माझे व्हिडिओ रोज नक्की पहा. माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता माझ्या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.